स्वाहा. वधूवरांनी हातात घेऊन प्रदक्षिणा करा.
उजवा हात हातात. करेक्ट. स्माईल. मुवमेंट फेरी. जवळ जवळ, जास्त लांब नका जाऊ. करेक्ट. आता वधूने पुढे यायचा, हात सोडायचा नाही आणि सुपारी ओलांडायची. या तू पण फॉलो उभी राहा प्रॉपर.
सुपारीला स्पर्श करा.
करेक्ट. सावकाश पाय.
एकमिषे विष्णुत्वान्नयतु.
परत जागेवर. पुढची फेरी. नको लाया, नको लाया, नको. पुढची फेरी. मॉन्टाज आहे तो. मॉन्टाजमध्ये पेरून टाकू आपण नंतर. तुमची भाषा मी बोलायला लागलो. माझ्याकडे बघू नका गुरुजी, शूटिंग चाललेलं आहे. परत थांबला. स्माईल बिल ठेवा बाकीच्यांनी. पुढे आली.
दुसऱ्या सुपारीला स्पर्श करा. द्वे कूर्जे त्वा विष्णुत्वान्नयतु.
परत जागेवर गेली. पुढची फेरी. थोडं जवळ ना त्याच्या, खूप लांब जात आहे. परत थांबला तिथे. मुलगी पुढे आली. तिसरी.
त्रीणि रायस्पोषाय विष्णुत्वान्नयतु.
आता मुलगी पुढे राहील आणि मुलगा मागे. तसाच हात धरून फेरी. चला, ही शिक्षा असते. दुपट्टा. तो पाय सांभाळ, दुपट्टा. जा. करे करे करे. थोडं लांबून, थोडं लांबून, थोडं लांबून. जा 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 जा. Smile, smile. चौथी सुपारी नहीं. इधर शॉट खतम.
चत्वारि रायस्पोषाय विष्णुत्वान्नयतु.
वाईट संपले. परत जागेवर गेली. जागेवर फेरी नको, जागेवर जा. मी सांगतो. वाईट संपले, जागेवर जा. आणि गुरुजी, वाक्य सूर्याला नमस्कार करून या.
आता वधूवरांनी ध्रुवाचं दर्शन करून
काय ओके.
बसू नका वाटतंय मामा. वाजंत्री सनई चौघडे काही सांगितलं नाही का?
अरे देवा, ताईसाहेब, अहो, ते राहिलं माझ्याकडून, विसरलो मी.
मग आत्ता सांगा, अजूनही वेळ गेलेली नाहीये.
हा, ताईसाहेब, आता काय?
काय ओके.
यायचंय तो.
पण ताई, कोण पाहुणे?
अरे, मला असं वाटतं की गावातले आपले पाहुणे यायचे असतील ना, म्हणून म्हटलं मी तसं.
ताई, कसं आता थांबता गुरुजी, सुरू करा.
काय? ओके गुरुजी, सुरू. शकूचा व्हॉइस कॉल चालू आहे. कुठे आहेत स्फोट घडवून आणणारे पाहुणे? निघून जा दोघी. 100 वेळा बाजूला सुरू करतायत. वेळ उपयोग काय त्याचा? ऍक्शन गुरुजीचं वाक्य, मामा अंतरपाठ करायला या.
मामा, अंतरपाठ धरायला या.
कट. ओके.
मंगल सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मरुडं विनायकमहं. शुभमंगल सावधान.
अक्षय सावंत निघा.
शुभमंगल सावधान. शुभमंगल सावधान. गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया. शुभमंगल सावधान.
सगळं झालं. हळू खाली येईल अंतरपाठ, खाली येईल मामाकडे. मामाकडे आला. सगळ्यांनी अक्षर टाकलं. मामा घेतो अंतरपाठ. हार घातला, निघून जा. दोघं मागे निघून जा. करेक्ट, निघून गेलात. आराध्या, हार घातला.
वधूवरांनी एकमेकांना हार घाला.
टाळ्या. होल्ड. श्रेयस, हार घातला. होल्ड. आता फोनकडे लुक. होल्ड.
कमान, चलो ट्रॉली.
करेक्ट.